Sukh Kalale मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असे पाहायला मिळते की आता या ठिकाणी आत्याने माधवचे सगळे कपडे, वस्तुका सगळं काही वाटून दिलेलं असतं, दान केलेलं असतं आणि हे सगळं ज्यावेळेस मिथिलाला कळतं त्यावेळेस तिला खूपच जास्त राग येतो. मिथिला ही खाली येऊन तातना विचारते, तात माधवच्या वस्तू का कुठे आहेत, त्याचे कपडे कुठे आहेत, खोलीत काहीच नाहीये. तात सुद्धा म्हणतात मला माहीत नाही. मग आत्या त्या ठिकाणी येऊन सांगते की मी सगळं टाकून दिलं. आणि मग आत्या पुढे सांगायला लागते, गो बाय, असा 13 दिवस झाल्याच्या नंतर त्या वस्तू का घरात ठेवूच्या नसतात, आपल्या सुतक होतं तवसर ठेवलंय, आता नाही ठेवायच्या, नवीन आयुष्य जगूक सुरुवात करूक होईना. आता हे ऐकल्यानंतर मिथिलाला राग येतो. मिथिला म्हणत असते, प्रत्येक गोष्ट ही सांगता येत नाही, त्या गोष्टींबद्दल मी जरी काही बोलत नाही तरीसुद्धा भावना जोडलेल्या आहेत माझ्या त्या वस्तुकांशी. आणि मिथिला आत्याला ओरडते. त्यानंतर आत्या त्या सगळ्या वस्तुका मिथिलाला परत देते. मिथिला ते शर्ट्स वगैरे घेऊन तिच्या रूममध्ये आलेली असते. तर आत्या रडत रडत इकडे संजयला कॉल करत असते. तर संजय हा आंघोळीला गेल्यामुळे त्याची बायको म्हणजे वृंदा कॉल रिसीव्ह करते. तर आत्या सांगत असतात की माझं तिकीट काढा, मला गावाला जायचं आहे, मला आता इथे राहायचं नाही, आज माझा भाऊ माझ्यावरती ओरडला ते सुद्धा त्या मिथिलामुळे, माझी काही किंमत नाही वगैरे आत्या म्हणत असतात. तर मग वृंदा त्यांची समजूत काढत म्हणते, मी तुम्हाला माझ्या घरी बोलवलं असतं पण. त्यावर आत्या म्हणतात नको, मला आगीतून निघून फुफाट्यात अजिबात पडायचं नाहीये. त्याबरोबर लगेच वृंदा पुढे सांगायला लागते की अहो पण तुम्ही तिकडून कशा जाताय, जर तुम्ही तिकडून गेलात ना तर मग त्या मिथिलाचं कसंही राज्य सुरू होईल आणि सरकार हे त्या सौमित्राचं येईल आणि मग आपल्या नयनाला सुद्धा काही हे राहणार नाही आणि माहीचा सुद्धा थोडा विचार करा, तुम्ही आहात म्हणून त्या घराला शिस्त आहे, संस्कार आहेत. त्याबरोबर पुढे ती सांगते आणि ते तुमच्या माधवचं घर आहे शेवटी. आता मात्र इथेच हा व्हिडिओ संपतो. Thank you.